नमस्कार मित्रांनो, 100% खात्रीपूर्वक सांगू शकत नाही, पण आंतरराष्ट्रीय संरक्षण तज्ज्ञांचा असा अंदाज आहे की 3-4 दिवसांपूर्वी भारताने SLBM म्हणजेच सबमरीन लॉन्च्ड बॅलिस्टिक मिसाईल, पाणबुडीतून डागता येणारी दीर्घ पल्ल्याची अण्वस्त्र वाहक क्षेपणास्त्र K4 त्याची यशस्वी चाचणी केली. ही क्षेपणास्त्र सुमारे 3500 किलोमीटरपर्यंतचा प्रवास करू शकतात. त्यात अण्वस्त्र ठेवता येऊ शकतं आणि ही क्षेपणास्त्र पाणबुडीच्या मधून म्हणजे समुद्राच्या तळाशी असलेल्या पाणबुडीतून डागता येतात. ही भारतासाठी एक विशेष उपलब्धी आहे, हे मोठं यश आहे. K4 म्हणजे के यातला के आहे तो डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्यासाठी म्हणून कलाम 4 के हा त्याचा कोडवर्ड आहे. आणि याच्यापूर्वी भारताकडे जी क्षेपणास्त्र होती K-15 ती 750 किलोमीटरपर्यंतचा प्रवास करू शकायची. भारताकडे अणु इंधनावर चालणाऱ्या 2 पाणबुड्या आहेत, अरिहंत आणि अरिघात. अर्थात रशियन तंत्रज्ञानात त्या त्यांनी तयार झालेल्या आहेत. आणि पाणबुडीतून टाकता येणारी क्षेपणास्त्र महत्त्वाची का असतात हे मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भारताने 1998 साली यशस्वीरित्या अण्वस्त्र चाचणी केली. केवळ अण्वस्त्र चाचणी करून भारत थांबला नाही, तर भारताने हेही घोषित केलं की आम्ही इतर देशांविरुद्ध अण्वस्त्रांचा पहिले मारा करणार नाही. म्हणजे इतर देश जोपर्यंत अण्वस्त्र हल्ला करत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्याविरुद्ध अण्वस्त्राचा वापर करणार नाही. एका दृष्टीने हे नैतिकतेला धरून आहे. भारताने हेही घोषित केलं की ज्या देशांकडे अण्वस्त्र नाही त्यांच्याविरुद्ध आम्ही अण्वस्त्रांचा वापर करणार नाही. आणि त्यामुळे वाचायला ऐकायला हे चांगलं वाटत असलं तरी प्रत्यक्ष लढाईत त्यामुळे अडचणीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. कारण शत्रू देशांनी जर मोठ्या प्रमाणावर अण्वस्त्र हल्ला केला तर त्याला प्रतिसाद म्हणून तुम्ही अण्वस्त्र हल्ला कसा करणार हा यातला सगळ्यात महत्त्वाचा यक्ष प्रश्न असतो. तुम्ही ट्रकवरनं किंवा जमिनीवरनं एका स्थिर ठिकाणी तिकडनं जमिनीवरनं शत्रू देशात मारा करणारी क्षेपणास्त्र वापरू शकतात. तुम्ही विमानातनं ही क्षेपणास्त्र डागू शकता. पण जेव्हा तुम्ही क्षेपणास्त्राद्वारे अण्वस्त्र हल्ला करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुमची क्षेपणास्त्र शत्रूच्या रडार्सना, उपग्रहांना दिसू शकतात आणि ती दिसल्यावर ती क्षेपणास्त्र हवेतल्या हवेत उद्ध्वस्त करणं तुलनेने सोपं असतं. ते 100% यशस्वी होईलच असं नाही, पण ते उद्ध्वस्त करण्याची शक्यता चांगली असते. आत्ताही ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने पाकिस्तानकडनं होणारा क्षेपणास्त्रांचा हल्ला हवेतल्या हवेत उद्ध्वस्त करण्यात यश मिळालं. S-400नी तेव्हा कमाल केली होती. आज पाकिस्तानकडे ही संपूर्ण क्षमता नसली तरी ती चीनकडे आहे आणि त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की मग तुम्ही अण्वस्त्र हल्ला कसा करणार? म्हणजे काहीतरी डिटरंट पाहिजे, धाक पाहिजे. धाक कसा निर्माण होणार? आणि त्यामुळे धाक निर्माण होण्यासाठी तुमच्याकडे असं काहीतरी शस्त्र पाहिजे ज्याच्यावर शत्रूला तोड नसेल. ऑपरेशन सिंदूरमध्ये ती कमाल ब्राह्मोसनी केली, कारण ब्राह्मोसचा वेग एवढा आहे की पाकिस्तानची क्षेपणास्त्र विरोधी यंत्रणा त्याच्यासमोर कुचकामी ठरली. पण चीनचं तसं नाहीये आणि त्यामुळे जेव्हा तुमच्याकडे पाणबुडीतनं डागता येण्यासारखी, आणि ती पाणबुडीतनं डागता येतात तशी बोटीवर नाही डागता येतात, पण पाणबुडीतनं डागता येण्यासारखी जेव्हा क्षेपणास्त्र असतात आणि ती क्षेपणास्त्र अण्वस्त्र होऊ शकतात आणि ती पाणबुडी अणु इंधनावर चालते, तेव्हा तुम्हाला रोखण्याची शक्यता खूप कमी असते. कारण बाकीच्या ज्या पाणबुड्या असतात, ज्या डिझेल किंवा इतर गोष्टी इंधनासाठी वापरतात, त्यांना वेळोवेळी इंधन भरण्यासाठी समुद्राच्या पृष्ठभागावर यावं लागतं. त्या आल्या की त्या पकडल्या जातात. पण अणु इंधनावर चालणारी पाणबुडी अनेक महिने समुद्राच्या तळाशी दडून बसू शकते आणि त्यामुळे शत्रू देशाच्या उपग्रहांना किंवा अन्य कुठल्या यंत्रणांना ती हुडकणं अतिशय अवघड असतं. आणि त्यामुळे हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा त्याची बॅलिस्टिक कॅपॅसिटी, कारण 750 किलोमीटर म्हणजे तुम्ही म्हणाल तैवानच्या तिथे जाऊन तिकडनं चीनवर हल्ला करणं शक्य आहे का? शक्य आहे का? पण तुमची पाणबुडी तुम्ही चीनच्या समुद्रात किंवा पाकिस्तानच्या कराची वगैरे बंदराच्या जवळ जाऊन तिकडनं इस्लामाबादवर हल्ला करणं, यामध्येही ती पकडली जाण्याची शक्यता जास्त असते. जेव्हा तुमच्याकडे 3500 किलोमीटरचा टप्पा असलेली क्षेपणास्त्र असतात तेव्हा तुमची पाणबुडी कुठेतरी इंडोनेशियाच्या इथे लपून, ऑस्ट्रेलियाच्या इथे लपून चीनवर हल्ला करू शकते किंवा जपानच्या तिकडे लपून चीनच्या दुसऱ्या शहरावर हल्ला करू शकते आणि पाणबुडी समुद्रात असल्यामुळे ती हुडकणं अतिशय अवघड जातं. आणि त्यामुळे रेंज हा एक खूप मोठा मुद्दा आहे. K4नी ही रेंज 750 किलोमीटरवरनं 3500 किलोमीटरवर आले. पुढच्या ज्या K5 आणि K6 missiles आहेत त्याच्यात ही रेंज 5000 आणि 6000 किलोमीटर करण्याचा भारताचा प्रयत्न आहे.
आणि ती आंतरखंडीय असणं हे देखील महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे अशी क्षेपणास्त्र आणि अशी पाणबुडी, अणुइंधनावर चालणारी पाणबुडी आल्यामुळे तुमचं जे ट्रायड आहे, म्हणजे जमिनीवरून, आकाशातून आणि समुद्राखालूनही अण्वस्त्र हल्ला करण्याची ताकद, ती जर तुमची असेल तर तुम्ही एका प्रकारे अजेय होऊ शकता. म्हणजे शत्रूला याची पूर्ण कल्पना असायला हवी की तुमच्यावर जर अण्वस्त्र हल्ला केला तर तुम्ही देखील शत्रूवर अण्वस्त्र हल्ला करू शकता. आणि ती क्षमता हस्तगत करण्याचा प्रयत्न भारत करत होता. भारताकडे अण्वस्त्रवाहक म्हणजे अणु इंधनावर चालणाऱ्या आणि अण्वस्त्र वाहू शकणाऱ्या दोन पाणबुड्या आहेत. या क्लासमधल्या इतर पाणबुड्या बनवण्याचे प्रयत्न मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत, पण आत्ता दोन आहेत. आणि त्याच्यात K4च्या समावेशामुळे 3500 किलोमीटर म्हणजे त्याची व्याप्ती संपूर्ण चीन, पाकिस्तानसाठी एवढी गरज नाही आहे, पण संपूर्ण पाकिस्तान, चीन आणि अगदी मध्य आशियापर्यंत अनेक देशांपर्यंत भारताची ही क्षेपणास्त्र पोचू शकतात. DRDOचं हे यश आहे. 2024 साली अशा प्रकारच्या पहिल्या K4ची चाचणी केली होती. आता ही दुसरी चाचणी आहे. जेवढ्या जास्त चाचण्या तेवढा आत्मविश्वास जास्त आणि तेवढा भारताला या अण्वस्त्र युद्धामध्ये यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. आणि त्याच्यामुळे ही कौतुकाची बातमी आहे. अजूनही मी म्हणतोय, सरकारकडनं याचा अधिकृत खुलासा करण्यात आलेला नाही आहे, पण हे जे वेगवेगळे संरक्षण तज्ज्ञ असतात, ज्याला ऑसिंट म्हणतात, ओपन सोर्स इंटेलिजन्स, त्याच्या हवाल्याने भारताने काहीतरी वॉर्निंग दिली आहे, त्याचं ट्रॅकिंग करणं, मग तिथे काही हालचाल जाणवले, या सगळ्याचा अभ्यास करून ते निष्कर्ष मांडतात आणि ते बऱ्यापैकी विश्वासार्ह असतात. आणि त्यामुळे ही बातमी पण खरी असावी असा माझा अंदाज आहे, नव्हे मला तशी खात्री आहे. ही जर चाचणी यशस्वी झाली असेल तर भारताने अण्वस्त्र युद्धात एक खूप मोठं पाऊल पुढे टाकलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.